दर्शक हो नमस्कार वेधकमध्ये स्वागत आहे मी प्रशांत राधे एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वतीने प्रणिता भगीरथ भालके यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे तत्पूर्वी काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी काँग्रेसची पण बैठक घेतली होती आणि आपला संपूर्ण पाठिंबा हा डॉक्टर प्रणिता भालके यांना दर्शवलेला आहे याचबरोबर पक्ष त्यांच्या पाठीशी आहेत तसेच महाविकास आघाडीमधले घटक पक्षही प्रणिता भालके यांना सहकार्य करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला होता दरम्यान प्रणिता भालके यांनी आज पंढरपूर नगर परिषदेमध्ये येऊन आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे त्यांचा अर्ज हा तीर्थक्षेत्र विकास आघाडी यांच्याकडून दाखल करण्यात आलेला आहे हा अर्ज दाखल केल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला आणि त्यांनी सांगितलं की दोन पराभव आमचे विधानसभेला लागोपाठ झाले एकवीस आणि चोवीसला मात्र आम्ही कचून गेलेलो नाही आहे आम्ही जनतेमध्ये आहोत जनतेची कामं करतोय त्यामुळे यंदा नगरपरिषद निवडणुकीमध्ये आमचा विजय हा निश्चित आहे यावेळी त्यांनी सांगितलं की जनतेनं माझी उमेदवारी दिलेली आहे पहा काय म्हणाल्या डॉक्टर प्रणिता भालके विठ्ठल हो परिवारातील तीर्थस्वरूप कैलासवाशी औदुमरांना पाटील सहकार शिरोमणी वसंतदादा काळे स्वर्गीय यशवंत भाऊ स्वर्गीय राजूबापू पाटील आणि पंढरपूर मंगळवेड्याच्या आ, मनावर अधिराज्य करणारे माझे सासरे आदरणीय भारतनाना साहेब यांच्या आशीर्वादाने तसेच विठ्ठल परिवारावर प्रेम करणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात हितचिंतकांच्या सदिच्छा व तमाम मायबाप जनतेच्या पाठिंब्याने आज मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे कोणत्या आघाडीतून अर्ज भरलाय आणि किती अर्ज मी तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून एक अर्ज भरलेला आहे आणि एका पक्षा नगराध्यक्ष पद नगराध्यक्ष पदासाठी खर तर तुम्ही आज उमेदवारी अर्ज भरताय मात्र तुमचे सासरी स्वर्गीय तुमच्या प्रत्येक वेळेस असायचे आज नाना नानाय उमेदवारी अर्ज भरताय आठवणी तुम्हाला काय भावना तुमची आठवण तर नक्कीच मनामध्ये आहे पण नाना रुपी तमाम माय बाब जनता माझ्यासोबत आहे समोर काही नाही लोकातून माझी उमेदवारी आलेली आहे जनतेतून म्हणजे काम करणारा माणूस जनतेने निवडायचा ठरवलं आहे आणि स्पर्धा वाटण्याचं काही गरज नाही कारण मी काम करून इथंपर्यंत आलेली आहे विठ्ठल परिवार एक होता असं वाटलं होतं मात्र नंतर अरित पाटील आणि सावंत लांब आहे मला असं काही धाकधुक अजिबात नाही आणि असं काही वाटतही नाही कारण माझ्या सर्व वरिष्ठांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे कारण परिवारात दुपडी निर्माण झाली काय परिणाम मला दुपडी वगैरे काय वाटत नाही काय विजन काय असेल नगरपालिकेत काय करायचं गेली तीस ते चाळीस वर्ष मनमानी कारभार आहे नगरपालिकेत मुजोर प्रशासन आणि राजकीय स्वार्थापोटी जो पंढरपूरचा विकास खुंटलेला आहे तो मला विकास करायचा आहे राष्ट्रीय दर्जाचं तीर्थक्षेत्र आपलं पंढरपूर घडवायचं आहे आणि प्रत्येक तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचून जी नानांनी आम्ही नानांच्या विचारांचं पाईक आहोत आणि नानांनी जी सवय लावली आहे जनतेला की प्रत्येकाच्या घरापर्यंत जाऊन आपण त्यांचं काम केलं पाहिजे ही विचारधारा पुढं मला न्यायची आहे आणि एक विकसित समृद्ध पंढरपूर मला घडवायचं आहे आणि धूळमुक्त पंढरपूर मला घडवायचं आहे महिला मी तमाम मायबाप जनतेला एवढेच आव्हान करे करेन की काम करणाऱ्या माणसाला त्यांनी पसंती द्यावी कारण आज गेली चाळीस वर्षे तीच लोक आणि तेच सत्ताधारी इथं आहेत पण ज्या क्षमतेने म्हणजे तीर्थक्षेत्र म्हणून कितीतरी कोट्यवधीचा निधी या पंढरपूर तालुक्याला येतो पण ज्या क्षमतेने आपल्या शहराचा विकास व्हायला पाहिजे होता त्या श त्या क्षमतेने विकास झालेला नाही त्यासाठी कुठेतरी आपल्या शहराचा विकास घडवायचा असेल तर एक काम करणारा माणूस म्हणून त्यांनी लोकांनी त्याला पसंत केलं महिलांसाठी खास काय विजन नसतं महिलांना काय आव्हान असतं मी तमाम महिलांना एवढंच आव्हान करेन की नगरपालिकेतच बऱ्याचशा योजना आपल्या महिलांसाठी झालेल्या आलेल्या असतात पण त्या योजना साधारण कुठलीच योजना महिलांपर्यंत कधीच पोहोचत नाही आज आपण बघतोय की आज आपल्या पंढरपूरची अवस्था बघतोय आपण की रस्ते म्हणा पाणी म्हणा आपल्या बेसिक सुविधासुद्धा नगरपालिका आपल्याला आत्तापर्यंत देऊ शकलेली नाही आणि आत्ता महिलांचं म्हटलं तर आज माझ्यासोबत कितीतरी महिला आहेत वर ज्या निवडणूक अधिकारी आहेत त्या पण महिला आहेत पण तिसऱ्या मजल्यावर वॉशरूमची सोय नाही महिलेसाठी अर्ज भरायला आपल्याला दीड दीड दोन दोन तास लाईनीत उभं राहावं लागतं आणि ही दुर्दैवी ही गोष्ट आहे की एका महिलेला तिसऱ्या मजल्यावरून इथं खाली यावं लागतं म्हणजे बघा नगरपालिकेच्या इमारतीपासून आपल्याला कामाची सुरुवात करावी लागणार आहे तुमच्या उमेदवारी समोर आल्यानंतर राज्याच्या प्रमुखांनी भाजपच्या काय वेगळी खेळी केली आणि विठ्ठल परिवारातील नेते बाजूला करण्याचा प्रयत्न केला तर ह्या घडामोडीकडे कसं बघताय तुम्ही बघा तमाम मायबाप जन ही इलेक्शन ही जनतेने हातात घेतलेली आहे लोकांना मी एवढंच आवाहन करेन की माझ्यासारख्या तळागाळातून वर आलेल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला म्हणजे अडचणीत आणण्यासाठी किंवा की, खिंडीत एकटं गाठण्यासाठी वरूनपर्यंत यंत्रणा लागते तर तमाम मायबाप जनतेला एवढंच आव्हान करेन की तुम्ही सर्व मतदारबंधूंनी भगिनींनी माझ्यासोबत भक्कमपणे उभं राहावं येणाऱ्या काळात नक्की विजय आपला आहे दोन पराभव तुम्ही तिसऱ्या वेळेस नाही का दोन पराभव प झाले म्हणून मी काही घरात बसलेली नाही जे निवडून आले ते बसलेत घरात पण मी घरात बसलेले नाही माझ्याकडे तेवढं सामर्थ्य आणि काम करण्याची शक्ती आहे म्हणूनच मायबाप जनतेने माझी उमेदवारी जनतेतून आलेली आहे जिंकायचा विश्वास आहे शंभर टक्के विश्वास आहे नक्की करेल अनेक का शक्ती काम करते मला मागे माझ्यासाठी काय सांगू शकते असं काय नाही बघा मी जिजाऊ सावित्रीबाई फुले अहिलामाई होळकर तारा राणी झाशीची राणी लक्ष्मीबाई माता रमाईची कन्या आहे आणि तारा ज्या पर प्रमाणे खिंड लढवली होती तशाप्रमाणे अनेक शक्ती माझ्यासोबत पण असणार आहे आणि आज मी उमेदवार म्हणून इथं आलेले आहेत तीन तारखेला नगराध्यक्ष म्हणून इथं येईल